नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 10 मे सायंकाळचे साधारणतः 5:30 वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील, तसेच 12 तारखेला सुद्धा हवामान विभागाच्या अंदाजानुसार राज्यात पावसाची काय स्थिती राहील. आता जवळजवळ मान्सून चे दिवस जवळ आलेले आहेत. हवामान विभागात सुद्धा आज अंदाज आला की मान्सून केरळमध्ये वेळ आधी दाखल होईल, त्याबाबतचा आपण व्हिडिओ बनवला आहे. पण तिथून पुढे राज्याकडे त्याचे कशी वाटचाल असेल याबाबतचा अजूनही काही ठोस अंदाज दिसत नाही आहे. त्यामुळे घाई करू नका, व्यवस्थित येणाऱ्या दिवसात अपडेट्स अजून क्लिअर होतील तेव्हा तुम्ही पुढचे निर्णय घ्या. बाकी पेरणीपूर्व मशागतीची कामे तेवढी मात्र उरकून नक्कीच घ्या. आता जर आपण पाहिलं की काल सकाळ 8:30 ते आज सकाळ 8:30 दरम्यान जो काही मान्सूनपूर्व पाऊस राज्यात सक्रिय झाला आहे, त्यात नाशिकमध्ये बऱ्यापैकी चांगला पाऊस झाला. अहिल्यानगर, सातारा, पुण्यातील काही भाग असतील, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गपर्यंत, ठाणे, पालघरच्या काही भागांमध्ये पावसाच्या सरी बसल्या. धुळे, नंदुरबार काही ठिकाणी पाऊस झाला. चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, नागपूरच्याही काही भागांमध्ये पावसाच्या सरी या पाहायला मिळालेल्या आहेत. आणि याचं काय पावसाचं वातावरण आहे त्यामुळे राज्यातील तापमान खाली घसरलं. खास करून कोकण आणि मध्य महाराष्ट्राचा भाग तसेच मराठवाड्यापर्यंत सुद्धा तापमानात घसरण ही झालेली दिसत आहे. विदर्भ मात्र पुन्हा एकदा हळूहळू तापू लागलेला आहे. काल नागपूरमध्ये 40.6 अंश सेल्सिअस इतकं तापमान होतं. चंद्रपूरमध्ये 40 अंश सेल्सिअस, वर्धा 39.5, यवतमाळ 39.2, भंडारा 39 अंश सेल्सिअस, म्हणजे विदर्भ आता पुन्हा एकदा 40 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचलेला आहे. आणि जर सध्याची स्थिती पाहिली तर अरबी समुद्रातून बाष्पयुक्त वारे दक्षिणेकडून अशा प्रकारे राज्यात पोहोचत आहेत. कमलाचा पट्टासुद्धा अशा प्रकारे गेलेला आहे आणि त्याच्यामुळे राज्यात अजूनही पावसासाठी वातावरण अनुकूल होते. तसेच उद्यापासून राज्यातील पावसाची व्याप्तीसुद्धा वाढेल. मान्सूनपूर्व पाऊस बऱ्याच ठिकाणी उद्यापासून हजेरी लावणार आहे आणि त्याची जी तीव्रता आहे तीसुद्धा वाढेल असा अंदाज सध्या दिसतोय. सध्याची स्थिती जर पाहिली तर चंद्रपूर, यवतमाळच्या आसपास गडगडी पावसाचे ढग आहेत. अमरावती, अकोल्यातील काही भागांमध्ये गडगडी पावसाचे ढग आहेत. जळगावच्या भागांमध्ये, धुळ्याच्या काही भागांमध्ये, नाशिक, पुण्याच्या काही भागांमध्ये आणि इकडे घाटाचा भाग आहे सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर, सांगलीचा, याच्या आसपास गडगडी पावसाचे ढग हे दाटलेले आहेत. हलके पावसाचे ढग पुणे, साताऱ्याच्या आसपास एक दुसऱ्या ठिकाणी हे जास्त तीव्रतेचे ढग नाहीत. अशाच प्रकारचे ढग बीड, लातूर, नांदेडकडे सुद्धा दिसत आहेत. म्हणजे मात्र यातून विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही. काही ठिकाणी थोडेसे थेंब होतील पण विशेष मोठा पाऊस नाही.
आणि ढगांची वाटचाल जवळपास दक्षिणेकडून उत्तरेकडे अशा प्रकारे किंवा उत्तर पूर्वेकडे अशा प्रकारे आहे. त्यामुळे आज रात्री जर अंदाज पाहिला तर सर्वात प्रथम म्हणजे सासवड आणि पुण्याचा पूर्वेकडील भाग जो आहे त्या ठिकाणी थोड्याफार पाऊससरी होण्याची शक्यता दिसते. इकडे सिन्नर, निफाडच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा किंवा नाशिकच्या काही भागांमध्ये गडगडाटी पावसाचा अंदाज दिसतोय. जुन्नर, अकोल्यामध्ये सुद्धा पावसाचे ढग दाटलेले आहे, त्यामुळे या ठिकाणी सुद्धा पाऊस होण्याची शक्यता आहे. इकडे पाटण, शाहूवाडीचा भाग आहे आणि शेजारचा इकडे संगमेश्वरचा भाग आहे, या ठिकाणी पावसाचा ढग दाटलेला आहे किंवा शिराळ्याचा पश्चिमेकडील भाग आहे, या ठिकाणी थोडंसं पावसाचा ढग आहे. मात्र यातून विशेष मोठा पाऊस नाही, मात्र गडगडाट आणि पाऊस अपेक्षित आहे. चंद्रपूरमध्ये सुद्धा जे काही पावसाचे ढग आहेत ते बल्लारपूर, राजुराच्या आसपासून इकडे चंद्रपूरच्या आसपास भद्रावतीकडे सरकताना जाताना दिसत आहेत. यवतमाळ सुद्धा झरी जमिनीच्या आसपास, इकडे नांदेडच्या किनवटच्या आसपास, माहूरच्या आसपास, उमरखेडच्या आसपास पावसाचे ढग दिसत आहेत, ते उत्तरेकडे सरकतील. अकोल्यामध्ये सुद्धा पावसाचे ढग दाटले ते साधारणतः पारतूरच्या आसपासच्या भागांमध्ये आणि त्या लागून असलेल्या भागामध्ये पावसाचे ढग दिसत आहेत आणि हे उत्तरेकडे सरकतील. त्यामुळे आज रात्री जर पावसाचा अंदाज घेतला तर नाशिक, धुळ्यातील काही भाग, जळगाव, बुलढाण्यातील एक दुसरा भाग, अकोला, अमरावती, वाशिमचा एक दुसरा भाग, यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा चा भाग, नागपूरचा भाग, वर्ध्याच्या भागामध्ये पावसाच्या सरींची शक्यता राहील. मात्र सार्वत्रिक पाऊस नाही, थोड्या थोड्या भागांकरताच हा पाऊस अपेक्षित आहे. त्या व्यतिरिक्त लातूर, नांदेड, परभणी, बीड, अहिल्यानगर तुरळक ठिकाणी हलकेसे थेंब पडतील, विशेष मोठा पाऊस नाही. पुणे, साताऱ्याच्याही काही भागांमध्ये हलक्याच पावसाच्या सरी एक दुसऱ्या ठिकाणी पडतील, याही ठिकाणी विशेष मोठा पाऊस होण्याचा अंदाज दिसत नाही. उद्याचा जर आपण अंदाज पाहिला तर उद्या घाटाकडील नाशिकचे भाग किंवा मध्यापासून पश्चिमेकडील भाग, अहिल्यानगर, पुणे, सातारा, कोल्हापूर हे जे पश्चिमेकडील भाग असेल घाटाच्या आसपास या ठिकाणी मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पाऊस सरी होण्याचा अंदाज हा दिसत आहे. साधारणतः काही ठिकाणी 30 मिलीमीटरहून अधिक पाऊस होण्याची शक्यता सुद्धा मॉडेल दाखवत आहेत. आणि सोबतच मग धुळे, नंदुरबार, जळगावसह छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, सोलापूर, राहिलेले सातारा, अहिल्यानगर, पुणे, सांगलीचे काय राहिलेले जे भाग आहेत, नंदुरबार, जळगाव याही भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात गडगडाट आणि पाऊस होण्याची शक्यता आहे. पण लाल रंगात दाखवल्यापेक्षा या ठिकाणी तीव्रता थोडीशी किंवा व्याप्ती थोडीशी कमी राहण्याचा अंदाज आहे. तसेच ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या एक दुसऱ्या भागामध्ये हलका गडगडाट किंवा हलका पाऊस अपेक्षित आहे. मोठ्या पावसाचा मात्र अंदाज नाही. मुंबई शहर, उपनगर विशेष पावसाची शक्यता नाही. तर त्यासोबतच इकडे अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर विदर्भातील या जिल्ह्यांमध्ये सुद्धा थोड्या थोड्या भागांसाठी गडगडाट आणि हलका पाऊस अपेक्षित आहे.
आणि जर आपण पाहिलं की हवामान विभागाचा काय अंदाज आहे तर त्यानुसार उद्या नंदुरबार, धुळे, नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम, अहिल्यानगर, पुणे पूर्व, पुणे पश्चिम, सातारा पूर्व, सातारा पश्चिम या मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तसेच राहिलेले जळगाव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर पश्चिम या ठिकाणी हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. कोकणात पाहिलं तर ठाणे, पालघर, रायगड आणि रत्नागिरीमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. मराठवाडा विभाग पाहिला तर छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट, तर धाराशिव, लातूर, नांदेडकडे हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवली. आणि राहिलेले जे भाग आहेत विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर आणि यवतमाळ सर्वच ठिकाणी वादळ वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आलेला आहे. बाकी परभणी, हिंगोली, पालघर आणि मुंबई यांच्यासाठी पावसाचे इशारे नाहीत. तसेच 12 तारखेचा अंदाज पाहिला तर 12 तारखेमध्ये सुद्धा पावसात वाढ होताना दिसते. संपूर्ण विदर्भ, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, त्यानंतर चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, त्याचपासून तिकडे जालना, बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, सोलापूर, सातारा पूर्व, सातारा पश्चिम, सांगली, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर पश्चिम, पुणे पूर्व, पुणे पश्चिम, अहिल्यानगर, नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम या सर्वच जिल्ह्यांमध्ये हवामान विभागातर्फे मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. राहिलेल्या ठिकाणी नंदुरबार, धुळे, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या ठिकाणी हवामान विभागाने हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवली. मुंबई आणि पालघरमध्ये मात्र धोक्याचे इशारे किंवा पावसाचे इशारे नाहीत. त्यानंतरचं तापमान पाहिलं तर चंद्रपूर, गडचिरोली, नांदेडपर्यंत तापमान 40 अंश सेल्सिअसहून जास्त राहील. नागपूरमध्ये 40 अंश सेल्सिअसहून अधिक राहील. तर भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, अकोला, वाशिम, हिंगोली आणि लातूरपर्यंत तापमान 38 ते 40 अंश सेल्सिअस दरम्यान राहील. बुलढाणा आणि इकडे बीड, जालना, धाराशिव, सोलापूर, जळगाव, नंदुरबार, धुळे या ठिकाणी तापमान 36 ते 38 अंश सेल्सिअस दरम्यान राहील. राहिलेला मध्य महाराष्ट्र छत्रपती संभाजीनगरचा भाग आहे, या ठिकाणी तापमान 34 ते 36 अंश सेल्सिअस, काही ठिकाणी 32 ते 34 अंश सेल्सिअस पुणे, सातारासारख्या ठिकाणी आणि कोकण किनारपट्टीला सुद्धा तापमान 34 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याचा अंदाज आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.